गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील जय भीमनगरमधील 108 घरकुलाचं काम अपूर्ण असून या कामाचा निधी आलेला असून सुद्धा या घरकुलाचं काम अद्याप सुरू करण्यात आलं नाही, तरी ते काम सुरू करावे यासाठी आज जय भीमनगरमधील रहिवाशांनी महापालिका उपायुक्त यांना निवेदन दिलं. यावेळी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. इचलकरंजी शहरातील जयभीमनगरमधील सर्वपक्षीय बैठकीमध्ये 108 घराच्या संदर्भात बैठक झाली. या बैठकीमध्ये जयभीमनगरमध्ये 720 घरांपैकी 612 घरे बांधून वाटप करण्यात आली, पण उर्वरित 720 घरांपैकी 612 घरे बांधून दिल्यानंतर राहिलेली 108 घरे 2011पासून पुनर्वसनाच्या प्रतीक्षेत आहेत. विशेष म्हणजे 2011पासून लाभार्थ्यांचे हिश्श्याचे पैसे भरलेले असून या हिश्श्याच्या रकमेचे व्याज पूर्वीची नगर परिषद व आताची महानगरपालिका हे वापरत आहे. पण या गोरगरीब लाभार्थ्यांच्याकडे लक्ष देण्यास पूर्वीची नगर परिषद व आत्ताची महानगरपालिका यांच्याकडे वेळ नाही. यासाठीच लक्ष वेधण्यासाठी जयभीमनगरमधील सर्व सामाजिक व सर्व घरकुलधारक या बैठकीमध्ये होते. येत्या 10 ते 15 दिवसात जर याचा निर्णय नाही झाला तर आमरण उपोषणाचा इशारा देण्यात आला. या संदर्भात महापालिका उपायुक्त यांना 108 घरामधील सर्वपक्षीय नेते व घरकुलधारक या सर्वांच्या वतीने निवेदन देण्यात आलं. उपायुक्त यांनी येत्या 4 ते 5 दिवसात याचा काही दिवसात काय स्टेटस आहे ते पाहून सांगतो असं आश्वासन दिलं. त्यानंतर येत्या 4 दिवसात त्यावर त्वरित निर्णय घेऊन आपणास त्या संदर्भात योग्य ते पाठपुरावा देऊ असं आश्वासन दिलं. हे जर आश्वासन पूर्ण नाही झालं तर येथे 10 दिवसानंतर आमरण उपोषणाचा इशारा दिला. यावेळी बाबासाहेब जाधव, संजय गेजगे, अमर पारडे, विठ्ठल शिंदे, तानाजी सोनवणे, विश्वास बुचुटे, सचिन पाटील, संजय निकाळजे, सचिन सोलवंडे, तुषार टेकाळे, मुकेश जावीर, जितू ताकपिरे, राहुल वाघमारे, नेताजी लोखंडे, छगन जाधव व अनेक घरकुलधारक उपस्थित होते.
मधील जयभीमनगर झोपडपट्टी वासियांचा गेले 2011 पासूनचा 108 घरांचा प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी या आंदोलनासाठी भागातील प्रमुख आम्ही उपोषणाच्या तयारीसाठी आणि त्याचबरोबर 15 दिवसाचा कालावधी प्रशासनाला दिलेला आहे. या 15 दिवसामध्ये जर जयभीमनगरमधील 108 घरांचा उर्वरित पायाभरणीचा शुभारंभ नाही झाला तर जयभीमनगरमधील प्रमुख या ठिकाणी पक्ष गट न बघता एक जयभीमवासी म्हणून या ठिकाणी उपोषण करणार आहे आणि या उपोषणास जर जीवितहानी झाली तर याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहणार आहे. 108 घराचा 2011 पासून प्रलंबित प्रश्न या ठिकाणी आमदार असतील, खासदार असतील यांनी मार्गी न लावता फक्त या नगरीच्या फक्त राज्य करण्याचं काम केलंय आणि ते 108 घरांना दुर्लक्षित केल्याचा परिणाम भविष्यामध्ये भोगावं लागणार आहे या ठिकाणी जाहीर करतो आणि हा प्रश्न मार्गी त्वरित लावावा या जयभीम आशयाच्या माध्यमातून मी आणि माझे सर्व या ठिकाणी सहकार्य करत आहे.